आजपासून विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन, उद्या अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार. शेतकरी प्रश्नापासून आरक्षणापर्यंत सर्व मुद्द्यांनी सदन दणाणून टाकणार. केवळ हंगामी अर्थसंकल्प मांडणार, चार महिन्यांचा खर्च मान्य करून घेणार. जुलै महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प मांडणार, अर्थमंत्री अजित पवार यांची माहिती. आज सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने रवाना होणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाण्याचा जरांगे पाटलांचा निर्धार. अधिवेशनपूर्व चहापानावर महाविकास आघाडीचा बहिष्कार. मराठा समाजाची सरकारने फसवणूक केली. जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर टिकू न शकणारं आरक्षण सरकारने मराठा समाजाला दिलं, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. कोणत्याही मराठा बांधवांनी मुंबईकडे येऊ नये, मी एकटाच मुंबईला जाणार, जरांगे पाटलांचं मराठा बांधवांना आवाहन. तर जरांगे यांनी उपचार घ्यावा, गावकऱ्यांची विनंती. फडणवीसांच्या दारात मी जाणारच, मला गोळ्या घातल्या तरी बेहरकत, मनोज जरांगेंचं आक्रमक विधान. काल मराठ्यांनी शांतपणे आंदोलन केलं तरीही गुन्हे दाखल केले, मनोज जरांगे यांचा आरोप. एक ब्राह्मण मराठ्यांना संपवायला निघालाय असे शब्दात जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टीका केली. तर फडणवीसांनी कधीही जातीपातीचे राजकारण केलं नाही असं उत्तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी जरांगे यांच्या वक्तव्याचा निषेध केला. लोकसभा निवडणुकीआधी अठ्ठावीस फेब्रुवारीला नरेंद्र मोदी यवतमाळमध्ये महिला बचत गटाच्या एक ते दोन लाख महिलांशी साधणार संवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.